Ramesh Shitole, खेडशिवापूरवरून बिझनेस बिलॉंग करतो. मला चार ते पाच वर्षापासून माझ्या छातीवरती एक गाठ होती आणि ती गाठ मी डॉक्टरांना दाखवली. डॉक्टरांनी मला सा- तीन ते साडेतीन लाख रुपये खर्च सांगितला होता गाठ काढायचा. त्याच्यानंतर मी थोडंसं घाबरलो छातीवर असल्यामुळे आणि तो विषय सोडून दिला. त्याच्यानंतर माझ्या बायकोला अं, गालावरती वांगाचे डाग आले होते, तर तिनं मला न विचारता अं, आपले म- अकाई सोना, कुमकुमादी ऑइल, असे म- साई ग्लो असे साडेतीन हजाराचे प्रोडक्ट आणले आणि ते प्रोडक्ट घरामध्ये मी पाहिल्यानंतर तिला विचारलं की हे काय आहे. तिने मला सांगितलं की असे असे वांगावरचे डाग आहेत आणि ते जाण्यासाठी मी प्रोडक्ट आणले. तर त्याला सांगितलं, अरे माझ्या छातीवरती एवढं म, गाठ आहे मोठी, साडेतीन लाख रुपये डॉक्टरने खर्च सांगितलाय, तर एवढ्या मोठ्या ह्यासाठी मी काहीच करत नाही आणि तू छोटेसे डाग आहेत त्या डागांसाठी साडेतीन हजार रुपये घालवलेस. मला थोडासा राग आला. तर तिने मला सांगितलं की ह्या काय अकाई सोना आहे, हे खूप चांगले आहे, तुम्ही सुद्धा पिऊन बघा. आता पिऊन बघा बनल्यानंतर मला आला राग. मी दुसऱ्या दिवसापासून त्या अकाई सोनाची प्यायला सुरुवात केली. तिच्या अगोदर मीच प्यायचो रोज उठून. एक महिन्यामध्ये मला असा रिझल्ट आला की गाठीकडे माझं लक्ष नव्हतं, पण एक वर्षानंतर अं, एक महिन्यानंतर माझा मुलगा माझ्या शेजारी बसला होता आणि बन्यांवरती होतो मी. त्यावेळी मुलगा मला म्हणला, पप्पा तुमच्या छातीवरती गाठ कुठे? त्यावेळी मी हात लावून पाहिलं, अरे माझी गाठ कुठे? त्यावेळी मला समजलं की अकाई सोना पिल्यामुळं माझ्या छातीवरची गाठ गायब झाली.
म्हणजे एवढा खर्च सांगितला होता, एवढा त्रास झाला होता आणि तुमच्या मिसेसनी प्रोडक्ट घेतले, तुम्हाला माहीत नव्हतं, पण त्या वापरतात म्हणून आपलं कॅज्युअली तुम्ही वापरले आणि एवढा खर्च सांगितला ना, तीन महिन्याच्या आत तुम्हाला रिझल्ट आला.
एका महिन्यातच, एकाच महिन्यामध्ये रिझल्ट आला.
एकाच महिन्यात रिझल्ट आला. बरं, मग तो गाठीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह, ऑपरेशन पण झालेलं नाही.
सॉल्व्ह झाला माझा गाठचा.
मग त्याच्यासाठी तुम्ही कुठले प्रोडक्ट वापरले होते म्हणले?
ऑपरेशन वगैरे काही झालेलं नाही. मी फक्त अकाई सोना पिलो, बाकी काहीच घेतलं नाही.
बरं, मग सनएजचे प्रोडक्ट वापरून सर तुम्ही खुश आहे?
हो, एकदम खुश आहे मी.
तुम्हाला असं वाटत नाही प्रोडक्टची मार्केटमध्ये सगळ्यांना गरज आहे?
हो, खूप गरज आहे.
Yes, thank you.